तीर्थक्षेत्र पंढरपूर शहरात 100 खाटांचे स्वतंत्र महिलांचे रुग्णालय मंजूर करावे यासाठी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची भेट घेऊन निवेदन दिले. या मागणीची दखल घेत आरोग्यमंत्र्यांनी तात्काळ संबंधित विभागाला प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत. पंढरपूर शहराची लोकसंख्या जवळजवळ 2 लाखाच्या आसपास असून पंढरपूर शहरात रोज किमान 1 लाख भाविक संपूर्ण देशातून येत असतात. यामध्ये पुरुष भाविकांबरोबर महिला भाविकांचे प्रमाण मोठे असते. पंढरपूर शहरात एक उपजिल्हा रुग्णालय असून या रुग्णालयात ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून रोज शेकडो रुग्णालय येत असतात. त्यामुळे या उपजिल्हा रुग्णालयावर मोठ्या प्रमाणात ताण पडल्याने अनेक रुग्णांची गैरसोय होत असते. पंढरपूर शहरात स्वतंत्र महिला रुग्णालय नसल्याने पंढरपूर शहरातील गोरगरीब महिलांना आणि महिला भाविक जर आजारी पडले तर त्यांना खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी जावे लागत आहे. खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी खाजगी डॉक्टर हजारो रुपयाचे बिल करत आहेत आणि हे हजारो रुपये गोरगरीब महिला माता भगिनींना परवडत नाही. ही बाब लक्षात घेऊन पंढरपूर शहरात 100 खाटांचे स्वतंत्र महिला रुग्णालय मंजूर करावे आणि त्याचे काम सुरू करण्यासाठी संबंधितांना आदेश द्यावेत अशी मागणी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी केली आहे.